नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आमच्या गावी Chiplun मध्ये आहोत. तर आज आम्ही Chiplun मध्ये जे जे नवीन Touristspot झाले ते एक्सप्लोअर करणार आहोत. तर स्टे ट्यून. त्यातपूर्वी आता आम्ही मॉर्निंग वॉकसाठी चाललो आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज आम्ही मॉर्निंग वॉकला आलो आहे. तर अंश पवार पण आमच्याबरोबर आलाय. थकलास? एक्सायटेड आहेस ना मॉर्निंग वॉक करायला?
हा.
हम्म. हे बघू शकता तुम्ही, करवंद अजून हिरवेच आहेत. Kokan चा मेवा करवंद. आणि आता आम्ही आलोय नॅशनल बेकरी सावर्डे येथे. ही बेकरी खूप जुनी बेकरी आहे. केरल्यातील एका माणसाने ही चालू केली आहे बेकरी आणि इथे सगळे बेकरी प्रोडक्ट्स एकदम छान भेटतात, खारी, टोस्ट, बटर. तर आम्ही इथे आता पाव घ्यायला आलो आहे मिसळ पावसाठी.
बटर केक आहे. नॅशनल पाव फ्रेश एकदम मस्त.
तर बघू शकता तुम्ही बेकरीमधले पाव किती फ्रेश आहेत, एकदम मस्त असे पाव आहेत हे.
मिसळचा बेकर.
तर झणझणीत अशी मिसळ झाली आणि माझ्या तोंडाला आता पाणी सुटतंय. तर तुम्ही सगळ्यांनी पण या नाश्ता करायला, मिसळ पाव खायला.
Few moments later.
आणि आता आम्ही हे आंबे काढतोय. हे तोतापुरी आंबे आहेत आणि तुम्ही बघू शकता, हा एक मिनिट हा, यश यश, हा एकदम मोठासा आंबा, पिवळा पण झालाय तो. तो आता यश काढतोय. ओहो, बघा केवढा मोठा हा आंबा आहे. सध्या तरी ह्या झाडाला मला वाटतं शंभर एक असे आंबे असतील, हे मोठे मोठे असे. तर थोडे
अर्धे लोकांनी चोरले.
बघू,
हात नको घालू ब्लेड.
तर दोन आहेत आंबे. ब्लेड बघू शकता. हे एक आंबा काढतोय. थांब थांब थांब, तसं नाही करायचं, ह्याला गोल गोल फिरव असं. हा काढ, खेच, गोल फिरव, जोर लगाव. ओहो बा, दाखव इथे, दाखव इथे, दाखव. आणि अंश पवारनी एक आंबा काढलेला आहे. व्हेरी गुड. ठेव इथे खाली. आणि आता मी त्या Chiplun ला आलेलो, तर इथे एक जस्ट असं एक नदी आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे मगर बघा.
ए, दोन म्हणजे काय?
हू.
दोन आहेत.
कुठे दोन आहेत?
हे काय इथे काय आणि पुढे हे बघा.
पुढे कुठे?
ते बघ, आधी एक दिसते तुम्हाला, अजून एक चालते बघा
तीन आहेत.
हा, मला एक दिस.
ते ते बाजूला पिल्लू पण आलं.
अरे, तो हलतोय पिल्लू, हलतोय हलतोय.
आधीपासूनच.
हे गेली गेली गेली.
हा पिल्लू आहे.
यार, झूम केलं की सगळी वाट.
आता आम्ही आलोय वाशिष्ठी नदी पाहायला. तर चला बघूया वाशिष्ठी नदी आपली कशी आहे.
जेव्हा पाण्याचा स्तर वाढू लागला तर लगेच या गाईला कळले आणि तिने आपल्या वासरूला नदीपासून बाहेर काढायसाठी सुरुवात केली. आता आम्ही इथे हे परशुराम घाटच्या इथे एक पॉइंट आहे हा, इथे तिथे आलो आहे. तर इथे बघू शकता, इथे मस्तपैकी हा ब्रिजला पण हा परशुराम घाट आहे आणि इथे पण मस्त पेंटिंग चालू आहे, छान अशी पेंटिंग आहे. आणि इथे बघा व्ह्यू परशुराम घाटच्या इथून वाशिष्ठी नदी इथून दिसते. छानसा असा सनसेट होतोय, रस्ता पण एकदम सुंदर आहे. काम झालं, मस्त असं पेंटिंग बनवतायत. आणि इथे बघू शकता पूर्ण Chiplun सिटी तुम्हाला इथून दिसेल. दिसते तुम्हाला ही पूर्ण Chiplun सिटी आहे. सुंदर असा सनसेट होतोय, वाशिष्ठी नदी बघू शकता.
I love Chiplun.
आवडलं तुला पॉइंट?
हो.
आता मी चाललोय श्री क्षेत्र परशुराम मंदिराच्या इथे. अ, Chiplun मधले हे खूपच जुनं असं हे मंदिर आहे. तर चला आपण परशुराम मंदिरात जाऊन आपण दर्शन घेऊया.
आता मी जस्ट परशुराम घाट लागत अमराबान करून एक हॉटेल आणि रिसॉर्ट आहे, तर तिकडचं एक त्या लोकांनी आता Touristspot बनवला आहे, तिकडे आपण आता व्हिजिट करणार आहोत. इथे अम्रबान रिसॉर्टचं स्नॅक्स अँड कॉर्नर आहे, तर इथे आपल्याला पाणीपुरी आणि इतर स्नॅक्स असे आयटम्स भेटतात. तर आम्ही आता पाणीपुरी घेतली आहे. अंश फिरून फिरून थकला, बघा घाम किती आला त्याला. आणि इथे असे सिटिंग अरेंजमेंट सुद्धा आहे. या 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 दाजीबा चहा पिया.
किती पाहिजे?
आणि दाजीबा अमृत तलाईची चहा आहे आणि बिस्किट पण घेतोय.
कुठे आहे?
How is the tea?
Nice.
मस्त आहे. हा व्हिडिओ आता आम्ही इथेच संपवतो. तुम्हाला अगर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.